आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
पुणे बेंगलोर महामार्गावर गोळीबार, तीन गोळ्या पाठीत झाडल्या, येडेनिपाणी फाट्याजवळ थरार, एकाला गंभीर दुखापत. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील येडेनिपाणी फाटा परिसरात आज शनिवार दिनांक बावीस दिवसाढवळ्या गोळीबाराची धक्कादायक घटना घडली आहे. दुपारी एक ते एक तीस वाजण्याच्या सुमारास झालेल्या या घटनेत अर्जुन शंकर थोरात वय त्रेपन्न राहणार येडेनिपाणी तालुका वाळवा जिल्हा सांगली हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर ईश्वरपूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार जखमी अर्जुन थोरात आणि शिवाजी जाधव उर्फ अटुलकर वय पंचाहत्तर राहणार येडेनिपाणी तालुका वाळवा हे दोघे आज दुपारी येडेनिपाणी फाट्याजवळ दुचाकीवरून थांबले होते. शिवाजी जाधव हे दुचाकीवर मागे बसले होते. अचानक काहीतरी अज्ञात कारणामुळे शिवाजी जाधव यांनी आपल्या खिशातून बंदूक काढली आणि त्यांनी अर्जुन थोरात यांच्या पाठीत तीन गोळ्या झाडल्या. या गोळीबारात दोन गोळ्या घासून गेल्या तर एक गोळी अर्जुन थोरात यांच्या पाठीत घुसली. गोळी लागताच अर्जुन थोरात रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळले. अर्जुन यांना जखमी अवस्थेत पाहून आरोपी शिवाजी जाधव तात्काळ घटनास्थळावरून पसार झाला. गंभीर जखमी झालेल्या अर्जुन थोरात यांना तातडीने ईश्वरपूर येथील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच ईश्वरपूर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी रुग्णालयात धाव घेतली आणि जखमी थोरात यांचा जबाब नोंदवून घेतला. सध्या येडेनिपाणी फाटा येथील घटनास्थळी कुरळ पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला असून अद्याप उशिरापर्यंत पंचनामा करण्याचे काम सुरू आहे. या धक्कादायक गोळीबारामागील नेमके कारण काय होते याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक कसून करत आहे.